आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक, सुरक्षित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त Dr.Sachin Ombase यांनी शहरातील मतदान यंत्रे साठवणूक आणि मतमोजणी केंद्रांची सखोल पाहणी केली. निर्णय अधिकारी कार्यालयांसाठी आवश्यक सुविधा, वीज, IT सुरक्षा, दस्तऐवज साठवणूक आणि वाहतूक व्यवस्थेचा त्यांनी प्रत्यक्ष आढावा घेतला. अधिकाऱ्यांना अडचणीविना काम करता यावे यासाठी तात्काळ सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मतदान यंत्राच्या सुरक्षिततेसाठी strong room, CCTV, double locking, police बंदोबस्त, अग्निशमन व्यवस्था आणि 24 तास सुरक्षा यांची काटेकोर तपासणी करण्यात आली. सुरक्षितता सर्वोच्च प्राधान्य असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले. मतमोजणी केंद्रातील टेबल मांडणी, उमेदवार प्रतिनिधींसाठी जागा, मीडिया गॅलरी, IT कक्ष, वायफाय, पार्किंग आणि आपत्कालीन व्यवस्थेचेही नियोजन तपासण्यात आले. नॉर्थकोट प्रशाला, नुमावी प्रशाला, रामवाडी गोदाम आणि सिंहगड कॉलेज येथेही पाहणी झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्तांसह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सर्व विभागांनी समन्वय ठेवून तयारी अधिक सक्षम करण्याचे निर्देश देत नागरिकांनी मतदान करून लोकशाहीला बळकट करावे असे आवाहन Dr.Sachin Ombase यांनी केले.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, UPVC section, तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते.
आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.